आज दिनांक 15/9/2025 रोजी माननीय श्री देवीसिंग वना सोनवणे, एकलव्य आदिवासी क्रांतिकारी संघटना महाराष्ट्र प्रदेशना अध्यक्ष आपला भगवान एकलव्य धामना संघर्षमा शामिल होणार भाऊसोनी. जसा आज आपला माननीय श्री रेवबाबू बागुल राष्ट्रीय अध्यक्ष यसना जो भगवान एकलव्य धाम बांधना संघर्ष चाल नाही, तसंच प्रत्येक संघटनातून अध्यक्ष जसा आज आपला माननीय श्री देवीसिंग वना सोनवणे आपला कार्यकर्ता असना सोबत आपला भगवान एकलव्य धामना संघर्षमा शामिल होणार भाऊसोनी. असंच आपला प्रत्येक आदिवासी भाऊ, आपला भाऊ बहिणी जे पण होईत ते आपला भगवान एकलव्य धाम बांधना संघर्षमा शामिल व्हा. तुमना हक ये आणि तुमन व्हायला पाहिजे भाऊसोनी. कारण की आज आपण बड ही आता तर फैली जालत, जसे एक मणी रहे ना, ते मणीस निघत आपण बड फैली जालत आणि आज भगवान एकलव्य धाम जो आहे ना, हे बड मनीसला एक कराना काम कराना भाऊसोनी. आपला जडे बी आज तुम्हाला देखील आरक्षण विषय चालला नाही, पण तेना करता आपला बड फैली जालत, तेना करता आपला एक वाना पहिलं महत्व नाही. आपण पहिलं एक वाना प्रयत्न करा भाऊसोनी. आणि तुम्हाला आज जितला बी आपला क्रिएटर्स आहेत यूट्यूबवर, जे इंस्टाग्रामवर जे बी आज स्ट्रगल करणं, तेसना बी काम आहे का तुम्हाला एक असं माहितीनं व्हिडिओ बनावा का, असं माहितीनं व्हिडिओ बना का आपला समाज एक व्हायला पाहिजे भाऊसोनी. तेना करता मी सांगेल ना की तुम्ही शिक्षणावर पहिलं लक्ष द्यायला पाहिजे. आपला भगवान एकलव्य धाम बनाई नाही, तेना संघर्ष मग प्रत्येक आदिवासी भाऊसना संघर्ष मग शामिल व्हायलाच पाहिजे भाऊसोनी. तेना करता आज जसं व्हिडिओ मध्ये दखीसन आपला माननीय श्री देवीसिंग वना सोनवणे आपला भगवान एकलव्य धाम बांधना संघर्ष शामिल होणार, तसं व्हिडिओसला प्रत्येक आदिवासी भाऊपर्यंत पोचा आणि ते एक भगवान एकलव्य धाम बांधना संघर्ष मग तुम्ही शामिल व्हा आणि एक व्हा आणि एक वैसन संघर्ष करायला प्रयत्न करा भाऊसोनी. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रत्येक आदिवासी भाऊ परत आपला भगवान एकलव्य धामवर शामिल व्हा भाऊसोनी. जय एकलव्य, जय आदिवासी.